तो हे गायस, तुमचं सगळ्यांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज जे आपण बनवणार आहे म्हणजे युनिक रेसिपी आहे. आणि तुम्ही जर बघितलं ना काय बनवणार आहे आपण, तुमच्या तोंडाला 101% पाणी सुटणार आहे. तुम्हाला दाखवू, मी दाखवते. बघा काय आहे हे. हे आहे चिंचा, ज्या आम्हाला गावाकडनं आलेल्या आहेत. आणि आपण चिंचापासून एक नवीन गोष्ट बनवणार आहे आज. म्हणजे आपण कॉलेजला, तुम्ही ज्यावेळेस शाळेत वगैरे स्कूलला कॉलेजला असं गावाकडे असते ना आपल्या, की बाहेर गेटच्या बाहेर लेडीज बसायच्या, मस्त गोड साखरेत बोरं वगैरे पण मिळायची. तुम्ही पण खाल्ली असणार, कारण की मी सुद्धा खाल्ली आहे. तर आपण ह्या चिंचापासून आज बनवणार आहे, ज्या गुळामध्ये बनवणार आहे आपण. मस्त गूळ जो आहे असा मेल्ट करून. तर आपण आपला टाईम वेस्ट न करता आपण आपली रेसिपी चालू करूया. चला तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, न स्किप करता. आणि इंस्टाग्रामला फॉलो नसेल करेल तर प्लीज करा आणि तुमचा सपोर्ट द्या मला. ओके, तर आपल्याला काय करायचं, असं हे बाजूचं टक्कर काढून घ्यायचं आहे. ओके, आणि हे काढल्यानंतर असं चाकू घ्यायचं आणि चाकून काय करायचं, हे जे आहे ना हे असं कट करायचं. म्हणजे हे जे आतमध्ये तुम्हाला चिंचुके दिसत आहेत ना, हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे कसे, हे असं पटपट पट. तर हे बघा, असं हे चिंचुकं आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. ओके, आणि अशा प्रकारे हे पूर्ण अशी निघते. आणि मग नंतर आपण आता पटकन हे सगळे जे आहेत ते काढून घेऊया. आपण चिंचाचे पूर्ण टकरं काढून घेतलेले आहेत एकदम मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे गूळ. तर मी गूळ पण घेतलेला आहे मस्त बारीक करून. आता आपण वरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर आता आपण यात थोडंसं पाणी टाकूया, बघा थोडंसं काहीतरी. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचा हा जो आपण बारीक केलेला एकदम गूळ बनवलेला आहे तो गूळ एकदम याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि याला मस्तपैकी बारीक होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता जास्त वेळ नाही लागत, 2 मिनटं पण नाही लागत. बघा पूर्ण ऑलमोस्ट विरघळत आलेला आहे, थोडासा बाकी आहे. 1 मिनटं सफिशियंट, एका मिनटामध्ये होऊन जातं आहे सगळं. बघा थोडंसं राहिलं आहे ऑलमोस्ट. ओके, अशा प्रकारे आपलं जे गुळाचं पाणी आहे ते एकदमपणे गूळ हा पूर्ण विरघळून गेलेला आहे याच्यामध्ये. बघा काहीच नाही आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं जे गुळाचं पाणी होतं ते बघा खाली एका मिनटाच्या आत पूर्णपणे गूळ याच्यामध्ये विरघळलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिंचा टाकायच्या आहेत. आपण याच्यामध्ये आता पूर्ण ज्या चिंचा आहेत त्या टाकून देणार आहे.
आणि याला पूर्ण असं मिक्स करून घेऊया. या पूर्ण याच्यामध्ये ना जे गुळाचं पाणी ते पूर्णपणे व्यवस्थित गेलं पाहिजे, जेणेकरून थोड्याफार ज्या आंबट चिंचा आहेत त्याला मस्तपैकी गोडपणा येईल आणि आपल्याला खायला पण छान वाटेल, हे की नाही. सो आता आपण याला असं झाकून ठेवूया थोड्या वेळासाठी. बघा एकदम मस्तपैकी पूर्ण गुळाच्या पाण्यामध्ये जो आपण गुळाचं पाणी बनवलं होतं का त्याने एकदम मस्तपैकी भिजलेल्या आहेत त्या. आता आपण याला ना झाकून ठेवूया थोड्या वेळासाठी. आता मी याला मस्तपैकी झाकून ठेवले आणि आपल्याला 10 मिनटं तरी ठेवायचे झाकून. आता आपण याला एका बरणीमध्ये काढून घेऊया सगळे जे बनवले आहेत ते. हे आपण एक कंटेनर घेतले आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे, कारण की हे आपण खूप दिवसापर्यंत खाऊ शकतो, तुम्हाला माहीतच असेल, कारण की खूप दिवस टिकते ही वस्तू. आणि कसं बाहेर डीमार्टला वगैरे पण मिळतात, पण ते माहिती नाही कशा असतात, कारण की कधी कधी मला डाऊट येतो की याच्यात आळ्या बिळ्या तर नसतील ना. आणि तुम्ही पण असंच घरी चिंचा असेल तर बनवा, मस्त छान लागतात. आणि आपला एकदम चिंचा मस्त रेडी आहे. तर तुम्ही बघितलेच आहे आपण चिंचापासून ज्या आपल्या आंबट चिंचा होत्या त्या कशा गोड बनवल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा घरी बनवा. अँड सू बाय बाय कर, बाय बाय. ओके. अँड तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अँड परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye, love you all guys.